नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सर्वजण? तर माझं सर्व आवरून झालेलं आहे, मुलं शाळेत गेलेत आणि आता चहा आणि चपाती खाणार आहे. तर मी चपाती कडक करते आणि <clears throat> निघायच्या तयारीत आहे. सर्व आवरून झालेलं आहे काम. आज मी तुम्हाला एक पदार्थ करून दाखवणार आहे, जे आपली लहानपणीची आठवण म्हणून समजा. ते तुम्ही केल्यावर बी तुम्हाला कळेल आणि मी तुम्हाला तुमच्यासोबत शेअर करणार आहे. नक्कीच तुम्हाला मी दाखवेल. मी आता हे सध्या भिजत घालते, हे तुम्हाला दाखवते. ते घेतलेलं आहे मी पाऊण वाटी तांदूळ घेतलेला आहे, कुठलेही घेतले चालेल. आणि इथे त्याच्यापेक्षा कमी म्हणजे अर्धी वाटी उडदाची डाळ घेतली. मी हे भिजत घालणार आहे एक साधारणतः 3 ते 4 तास. चला तर आपण ह्याला भिजत घालूयात. तर इथं मी भिजत घालून घेतलेलं आहे, हे बघू शकताय. स्वच्छ धुवून डाळ आणि तांदूळ 4 तासासाठी भिजत घालून ठेवायचं आहे आपल्याला. चला त्याला भिजून देऊया. तर मी इकडं घेतलेला आहे चहा आणि चपाती. चपाती बघू शकता एकदम कडक केलेली आहे आणि मलाही खूप आवडतं बरं का, म्हणजे खारीपेक्षाही जास्त छान लागतं. तर कुणी कोणी चहा आणि चपाती अशी कडक करून खातं मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. चला आता आपण बुडवून खाऊयात. एकच नंबर. पण चहा जरा गोड करायचं बरं का, मी चहा गोड करते म्हणून छान वाटतं खायला. तर तुम्ही पण नक्की चहा गोड करा. चला तर मी आवरते, पटपट घेते खाऊन.
तर आपले डाळ तांदूळ भिजवून झालेले आहेत. साधारणतः ह्याला 3 ते 4 तास झाले भिजत मी घातलेलं आणि बघू शकताय छान भिजून झालेले आहेत डाळ आणि तांदूळ. तर ह्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये छान वाटून घ्यायचं आहे बरं का. कसं आहे, मुलांना तरी आपण म्हणजे आपण खाल्लं पण मुलांना काही आजकालच्या जमान्यामध्ये ह्या गोष्टी भेटत नाही, जसे की आपण लहानपणी खाल्लेलं आहे. म्हणून खास मी हा पदार्थ तुम्हाला बनवून दाखवणार आहे आणि बनवल्यावर तुम्हाला नक्कीच समजेल की मी काय बनवते. तर इथं मी मिक्सरमधनं छान बारीक आपल्याला न पाणी घालता असं वाटून घ्यायचं आहे आणि अजिबात म्हणजे अवघड रेसिपी नाही आहे, एकदम सोपी आहे. तुम्ही नक्की एकदा करून बघा, सेम टू सेम टेस्ट येणार आहे आपल्याला. तर इथं छान वाटून घेतलेला आहे मी आणि त्याच्यामध्ये आपल्याला फूड कलर घालायचा आहे. मी इथं फूड कलर घातलेला आहे रेड कलरचा आणि खायचा सोडा घातलेला आहे. इनो घातला तरीसुद्धा चालेल. आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला, फेटायचं आहे साधारणतः 1-2 मिनटं, कारण हा कलर सगळीकडनं एकसारखा झाला पाहिजे मिक्स. तर इथं कढईमध्ये मी तेल ओतत आहे, जास्त पण नाही ओतायचं तेल, आपल्याला जास्त तेलची आवश्यकताच नाही आहे.
थोडंसं तेल ओतलं तरीही चालेल. आणि आता याचे आपल्याला गोळे असे सोडून घ्यायचे. हे अगदी अलगद अलगद गोळे सोडायचे आहेत, कारण जे त्यांना असे टोक येतात ना, मग ते चांगले नाही वाटत. तर जास्तीत जास्त प्रयत्न करायचा की गोल गरगरीत हे गुलाबजामुन आले पाहिजेत. तर तुमच्या लक्षात आलं असेल की मी काय बनवलेलं आहे. तर मी इथं बनवलेलं आहे लहानपणी जे आपल्याला जे शाळेच्या बाहेर वगैरे मिळतात आणि जे छोट्या छोट्या दुकानांमध्ये मिळायचे, जे 1 रुपयाला 2 असायचे हे गुलाबजाम. तर हे सुके गुलाबजाम आहेत. बघू शकता अतिशय सुंदर कलर आलेला आहे. आणि फक्त एवढंच की बारीक गॅसवर हे गुलाबजाम आपल्याला तळून घ्यायचे आहेत बरं का. मोठा गॅस असा करायचा नाही आहे, कारण मग आतपर्यंत ते तळल्या जाणार नाहीत. इथे तळून झालेले आहेत आपला एक गुलाबजामचा घाणा. तर मी या ताटामध्ये तेल नितळून काढून घेते. सेम दुसरा पण मी सोडणार आहे तसंच. काही वेळ लागत नाही रेसिपीला आणि खूप सोपी आहे आणि खूप छान आहे. तर तिकडल्या गॅसवर मी हे गुलाबजाम बारीक गॅसवर तळायला ठेवते, तोपर्यंत इकडे मी पाक करून घेते. तर इथे 1 वाटी मी साखर घेतलेली आहे आणि पाऊण वाटी पाणी घेतले पाक करण्यासाठी. तर बघू शकताय साखर आपली विरघळलेली आहे. कंटिन्यू आपल्याला मिक्स करायचे, कारण मग कंटिन्यू नाही मिक्स केलं तर त्याचे हे होऊ शकतं, साखर बनेल. तर मिक्स करायचं. बघू शकताय पाक आपला रेडी होत आलेला आहे. तर पाक कसा चेक करायचा हे मी तुम्हाला दाखवते. आणि पाक इकडे बनतोय तोपर्यंत आपल्याला 2-4 वेलची घ्यायच्या आहेत बारीक कुठून. ऑप्शनल आहे, तुम्ही नाही टाकलं तरीसुद्धा चालेल, पण फ्लेवर एक छान येतो म्हणून मी वेलची पूड घातलेली आहे. तर बघू शकताय या पाकामध्ये आपल्याला वेलची पूड घालायची आहे आणि पाक कसा चेक करायचा हे बघू शकताय. एक तार आली की पाक रेडी झाला म्हणायचा आपला. तर आपला इथं पाक बघू शकताय तार आलेली आहे, आपला पाक झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला गॅस बंद करून वेलची पूड घालायची आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे गुलाबजाम थोडंसं पाक नॉर्मल ह्याच्यावर आला झाला थंड की गुलाबजाम घालून छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. बघू शकता किती छान कलर आलेला आहे. नक्कीच एकदा करून बघा. आणि वरतून थोडीशी साखर घालायची आहे. नक्कीच एकदा करून बघा आणि रेसिपी आवडली असेल तर चॅनेलला शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका.
हे बघू शकताय, एकदम ज्युसी झालेले आहेत आणि शक्यतो हे शिळे करून खाण्यातच जास्त मजा आहे.